मी एकटी कुठं निघाले की मलाच का प्रॉब्लेम येतात मला समजत नाही. तर मला जायचं होतं बीडला आणि एकटीला मला खूप टॅनिंग झाली होती उन्हात फिरल्यामुळं. तर मी हळद हळद आणि कोरफड थोडी लावली आणि थोडं काय म्हणतात त्याला फेस स्क्रब केलं आणि धुवून काढलं. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून मी आवरलं आणि मी निघाले होते बीडला. आणि माझ्यासोबत एवढं मोठं मॅटर झालं आहे ना, काय सांगू. एकतर मी एकटी कुठं जात नाही आणि गेले की असलं काहीतरी कुटाणा होऊन बसतोय. तर बघू शकता मी बीडसाठी निघाले, इथं मांजरसुंब्यापर्यंत आले, व्यवस्थित आले आणि अचानक माझी गाडी झाली पंक्चर, ते पण एवढ्या मेन रोडला. आणि मला इथं कुठंच दिसाना गेलं, काय म्हणतात त्याला, ते मेकॅनिकचं दुकान. फायनली पुढं घाटाच्या अलीकडं मला दुकान दिसलं, तर मी तिथं गेले आणि तिथं गाडी लावली. तर पूर्ण म्हणजे हवा उतरली होती, मला नव्हतं माहिती पंक्चर आहे. तर मग ते म्हणले पंक्चर आहे, पंक्चर काढावं लागेल. आणि मी नाश्ता वगैरे नव्हता करायचा मला, कारण उशीर झालेला होता. पण ती गाडी पंक्चरला काढली आणि तिथे समोरच एक हॉटेल होतं. तर म्हणलं तिथं पंक्चर काढूस तर किती वेळ वेट करणार, तोपर्यंत मी इथं नाश्ता करून येते. म्हणलं तुम्ही काढून ठेवा. मग ते काढून ठेवत होते पंक्चर, तोपर्यंत मी गेले आणि नाश्ता केला. एकतर मला एकटीला एवढं ऑकवर्ड वाटायला लागलं, कोणीच नव्हतं तिथं, पण तरीही मी गेले, कारण एकटं माणूस असलं म्हणजे उपाशी मारायचं नाही, खाऊन पिऊन मस्त राहायचं, कोण नावं ठेवत नाही, काही नाही, लोकांचा विचार करायचा नाही. आपली लाईफ आहे, आपलं पोट आहे, आपली जिंदगी, आपल्या मनाप्रमाणे जगायची. माझ्या नवऱ्याचं म्हणणं आहे, बाई तुझं आयुष्य आहे, तू काहीही कर आणि म्हणजे नाही का तुला हे आवडतंय ते घे, तुला जे खायचं आहे ते खा आणि कोणाला कधीच घाबरायचं नाही, एवढा माझा नवरा सांगतो. तुला माझी मम्मी पण सांगते, तुला हे खाऊ वाटलंय ना बिनधास्त जायचं आणि खायचं, खायला बिलकुल लाजायचं नाही. मी मस्तपैकी गेले, एकटीच होते मी त्या पूर्ण हॉटेलमध्ये. मस्त मिसळ ऑर्डर केली आणि एवढी मस्त मिसळ दिली होती त्यांनी, मस्त दणकून एवढे म्हणजे मला वाटतं पाच सहा पाव आणि मिसळ सगळी संपून टाकली, पोट भरून खाल्ली. एकटीच होते, मस्तपैकी खाल्ली, ढेकूर बिकूर दिला, म्हणलं निघत आहे पंक्चर, अशी बी जाऊन काय गडबड नाही. तिथं उपाशी मारण्यापेक्षा पंक्चरच्या दुकानापाशी उभा राहण्यापेक्षा, आणि एकटी होते त्याच्यामुळे खूप ऑकवर्ड वाटत होतं, पण ठीक आहे, काय मग उपाशी मारणार का, एकटी आहे तर खाणं पिणं सोडून द्यायचं का? लाज माणसाने लाजच नाही, मी तर लाजणं सोडून दिले, उगाच का लाजायचं नाही का, खाण्यापिण्याला तरी कशाला लाजायचं, कोणत्याच गोष्टीला नाही लाजायचं. आपणही माणूस असं थोडीच आहे कोण जेंट्ससोबत असेल तरच खायचं बाहेर, नाही तर नाही खायचं, एकटीही खाऊ शकते. तर मी तो आज ट्राय केला होता. याच्या अगोदर मी कधीच एकटी चहा पण नव्हते पिले बाहेर हॉटेलमध्ये. मी आज डायरेक्ट मस्त नाश्ता केला. नाश्ता म्हणजे काय ते जेवणच झालं होतं. त्याच्यानंतर माझी पाण्याची बॉटल, बिल भरलं, पाण्याची बॉटल होती ती घेतली सोबत आणि हात वगैरे धुवून हे बघा मी निघले. तरी ते बघा पूर्ण पूर्ण मागं कुणीच नव्हतं, मी एकटीच होते. मग गेले मी बाहेर आणि हे बघा इथंच होती माझी गाडी लावलेली. तर झाली होती गाडी म्हणून पुढं त्यांनी सावलीत लावली होती. म्हणलं नसली झालं तर इथंच बसायला. इथं बसले मी पाच मिनिट आणि त्याच्यानंतर मग ते लावलेली दिसली. मग मी गेले गाडीच्या दिशेने आणि गाडी काढली आणि निघाले बीडच्या दिशेने. आणि माझं काय काम होतं बीडला ना, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते, कारण हा व्हिडिओ खूप लाँग होतोय आणि खूप खूप महत्त्वाचं काम होतं. काय होतं, कसं होतं, कुठं कुठं जायचं होतं मला आणि कशासाठी जायचं होतं, काय काय घ्यायचं होतं किंवा काय, सगळं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.